श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, चला तर मग संध्याकाळ झालेली आहे. आज आहे गुरुवार आणि आपण लावणार आहोत संध्याकाळची दिवा बत्ती करणार आहोत मैत्रिणींनो. तर आज गुरुवार आहे, परत त्यासोबतच आज अमावस्या पण दुपारी चालू झालेली आहे बघा. तर मग मी असे दरवाजाजवळ पण दोन दिवे लावत असते, पण त्या चांगलं असतं म्हणतात ना. आणि हे एक तुळशीला लावणार आहे. त्याचबरोबर हा देवाचा बघा, दिवसभर हा दिवा चालू होता, आत्ताच शांत झालेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही पण संध्याकाळी असे दिवे लावतात का मला सांगा, मला ऐकून घेण्यास नक्की आवडेल मैत्रिणींनो. संध्याकाळी असे दिवा वगैरे लावले की घरामध्ये पण छान वाटते, प्रसन्न वातावरण वाटते. आणि त्यातल्या त्यात आज आहे हा स्वामींचा गुरुवार आहे मैत्रिणींनो. तर आपण आता दिवाबत्ती वगैरे करून स्वामींचं पण एक माळ हा जप माळ करणार आहोत. तर तुम्ही पण करतात का? तर हे बघा मैत्रिणींनो, मी असं प्रज्वलित करून घेतलेला आहे दिवा आणि आता अगरबत्ती पण लावून घेतलेली आहे. हे पहा मैत्रिणींनो, हे जे फुलं आहेत ना जास्वंदीचे, हे आमच्या इथे झाडाला येतात मैत्रिणींनो. हे संध्याकाळपर्यंत ताजे ताजे दिसतात. बाकीचे हे सर्व फुले सकाळी घातलेले आहेत, ते सुकलेले आहेत. तर आता थंडीमध्ये पण फुलं कमी झालेले आहेत, त्यामुळे चला तर मग आता आपण मंत्र म्हणून घंटी वाजवून घेऊयात. असे म्हणतात की घंटी वाजवल्यानंतर जो जी निगेटिव्हिटी असते घरामधली ती जी आहे ती बाहेर जाते आणि जी पॉझिटिव्हिटी आहे ती आतमध्ये येते असे म्हणतात. त्यामुळे दिवाबत्ती केल्याच्यानंतर, अगरबत्ती लावल्यानंतर तुम्ही नक्की घंटी वाजवा मैत्रिणींनो. तर आता आपण श्री गणेशाचा मंत्र म्हणणार आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर तुम्ही पण संध्याकाळी मैत्रिणींनो असं दिवा वगैरे प्रज्वलित केल्यानंतर तुम्ही कुठले कुठले मंत्र म्हणतात ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा मैत्रिणींनो. मला ऐकून घेण्यास नक्की नक्की आवडेल. तर हे बघा मैत्रिणींनो, काल आमच्या इथे हे स्वामी महाराजांचे अगरबत्ती पॅकेट आणलेले आहेत. तर अक्कलकोटला गेले होते तेव्हा तिथून येताना अगरबत्ती घेऊन आले आहेत. तर ह्याचा सुगंध जो आहे ना मैत्रिणींनो, तो इतका छान आहे ना, घरामध्ये इतकं प्रसन्न वाटतंय ते अगरबत्ती लावल्याच्या नंतर. तर तुम्ही पण असं तुमचं कोणी जात असेल किंवा तुम्ही स्वतः जाणार असाल तर तुम्ही तिथून हे घेऊन या मैत्रिणींनो. तर हे बघा, हे चाफ्याचे फुलं जे आहेत ते सुद्धा किती ताजे ताजे म्हणजे राहिलेले आहेत. असं वाटतं आहे की ते आपण आत्ताच तोडले आहेत, किती फ्रेश दिसत आहेत ते. आणि मैत्रिणींनो, हे गज लक्ष्मी असं म्हटलेलं असतंय. तर हे आमचे देवघरालाच आहे मैत्रिणींनो, दोन्ही बाजूंनी दोन्हीकडनं. तर हे तुम्ही पाहू शकता. चला तर मग आता आपण बाहेर पण दिवा वगैरे लावून घेऊयात, तुळशीला लावूयात. त्यानंतर आपण स्वामी महाराजांना पण दिवा अगरबत्ती वगैरे लावून घेऊयात मैत्रिणींनो. हे पहा मैत्रिणींनो, मी आमच्या हॉलच्या जे दरवाजामध्ये आहे तिथे आलेली आहे. तर मग आपण आता इथे इथे आपण दिवा अगरबत्ती धूपदीप लावून घेऊयात. हे मी सकाळी पूजा केलेली होती मैत्रिणींनो उमऱ्याची. हे बघा, इकडे मी असे हळदीने स्वस्तिक काढलेले आहे व इकडे कुंकाने काढलेले आहे मैत्रिणींनो. ते शुभ असते म्हणतात, त्यामुळे हे स्टिकर्स आम्ही दिवाळीमध्ये लावलेले होते. बघा, आपण अशा प्रकारे इथे दिवे ठेवून घेऊयात आणि अगरबत्ती देखील ववाळून घेऊयात. अशाच प्रकारे आमचं इकडे एक एंट्रन्स आहे. तर आपण इथे पण दिवा लावून घेऊयात. अगोदर मी इथली लाईट लावते. तर हे पहा मैत्रिणींनो, आपण इथे पण दिवा लावून घेऊयात. आणि मी इथे पण अशा प्रकारे पूजा केलेली होती सकाळी. तर हे पहा, हे पहा मैत्रिणी, अशा प्रकारे आहे आमचं डोर.
हे पहा, आता आपण जो एक दिवा राहिला आहे तो आपण तुळशीला लावून घेऊयात. तुळशीला दिवा लावताना मंत्र म्हणायचा असतो, तो म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, नमो भगवते वासुदेवाय नमः. हे बघा मैत्रिणी, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, नमो भगवते वा. तर हे अशा प्रकारे दिसते बघा मैत्रिणींनो. संध्याकाळची आपण जेव्हा लाईट वगैरे लावतो, दिवाबत्ती वगैरे जेव्हा आपण करतो त्यावेळेस असे प्रसन्न वाटते. मला वाटते हे माझ्या ड्रेसच्या ह्याच्याने हवेने दिवा शांत झालेला आहे. आपण लावून घेऊयात. वारं सुटलेलं आहे मैत्रिणींनो, आमच्याकडे खूप झाडं वगैरे आहेत त्यामुळे. तर हे पहा, मी स्वामी महाराजांचे सकाळी घातलेले फुलं काढून घेतलेले आहेत, त्यांना दुसरे फुलं घातले. आता आपण त्यांच्या दिव्यामध्ये थोडंसं तेल टाकून आणूयात. या प्लेटमध्ये पण मी सकाळी फुलं घातली होती, ते पण आपण काढून घेऊयात. हे बघा मैत्रिणींनो, मी स्वामी समर्थ महाराजांची पण पूजा करून घेतलेली आहे व दिवा लावलेला आहे, त्यांना नैवेद्य पण ठेवलेला आहे. तर किती छान वाटते बघा प्रसन्न अशी पूजा केल्याच्या नंतर. तुम्ही पण स्वामी भक्त आहात का मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा मैत्रिणींनो, मला जाणून घ्यायला आवडेल. चला तर मग आता माझा सकाळचा जप राहिलेला आहे तो मी करून घेणार आहे. माझी मुलं पण ट्युशनला गेलेले आहेत क्लासला, तर ते येईपर्यंत माझा जप पण होऊन जाईल. चला तर मग व्हिडिओला आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा मैत्रिणींनो. भेटूयात उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये.